नमस्कार, माझं नाव मिलिंद पगारे. मी स्थानिक आहे, नाशिकचाच आहे. गेल्या कित्येक वर्षात आपण मला याच रूपामध्ये बघितलं असेल. मी वाहतूक सुरक्षा असो, कोरोना जनजागृती असो, अशा अनेक सामाजिक प्रश्नांवरती जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. आता सध्या निवडणुकीचे वारे आहेत, मतदानाची हवा सुरू आहे आणि सुजाण नागरिकाने आपलं मतदान कशा आधारावर केलं पाहिजे यासाठी ही जनजागृती आहे. आपले महत्त्वाचे प्रश्न काय आहेत, रोजच्या जगण्याचे प्रश्न काय आहेत, आपल्याला महागाईमुळे त्रास होतो का, आपल्याला बेरोजगारीमुळे त्रास होतो का, किंवा आपले इतर काय प्रश्न आहेत, पर्यावरणाचे खूप सारे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचा विचार करून आपण सजग नागरिक, सुजाण नागरिक म्हणून आपल्याला योग्य तो उमेदवार येत्या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचा आहे. मी गेल्या 5 वर्षांपासून कोरोना संबंधी किंवा वाहतूक सुरक्षा या विषयासंबंधी सायकलवर किंवा पायी पायी फिरून या यमराजाच्या वेशामध्ये प्रबोधन कार्य करत असतो. माझ्याकडे एक स्पीकर माईक सुद्धा असतो. बऱ्याचदा असे काही संबंधित बॅनर मी बनवलेले आहेत. विषयाला अनुरूप असे बॅनर घेऊन सुद्धा मी प्रबोधन करत असतो. नाशिकमध्ये अख्ख्या माझा प्रवास हा बहुधा सायकलवर होतो किंवा पायी पायी होत असतो. नाशिकच्या आसपास 40 किलोमीटरपर्यंत मी सहजपणे सायकलवर जातो. दिवस किंवा संध्याकाळ मी सायकलवर फिरतो आणि वाहतूक सुरक्षा असेल किंवा कोणताही सामाजिक प्रश्न असेल या विषयावरती जनजागृती करण्याचा माझा सतत प्रयत्न असतो. माझे नाव मिलिंद पगारे. मी गेली 40 वर्ष खाजगी नोकरी केली. रिलायन्स जामनगर गुजरात या ठिकाणी माझी शेवटची नोकरी होती आणि 2016 साली निवृत्त झाल्यापासून मी इंदिरा गांधीचा पुतळा, जेल रोड, नाशिक रोड, नारायण बापू नगर या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि माझं प्रबोधन कार्य हे अव्यारत चालू आहे.
विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा असलेल्या राजपालमध्ये सध्या आला रे आला राजपाल सेल आला आहे. या माध्यमातून ग्राहकांसाठी 30% ते 70% डिस्काउंट चालू असून या संधीचा फायदा जास्तीत जास्त घ्यावा अशी नम्र विनंती.
आला रे आला राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला राजपाल सेल आला.
नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला, राजपाल सेल आला. आला रे आला, राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला, राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला, राजपाल सेल आला. आला रे आला, राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला, राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला, राजपाल सेल आला.